नमस्कार. प्रबोधनच्या या पुढच्या भागात पुन्हा एकदा तुमचं मनापासून स्वागत करतो. यावेळेस थोडीशी वेगळी अशी एक कविता घेऊन आलोय. जेव्हा आपण प्रेमात असतो तेव्हा आपल्याला सगळंच छान छान वाटायला लागतं आणि म्हणून आपण प्रेमाला विचारतो आहोत या कवितेतून, प्रेमा तुझा रंग कसा, हेच शीर्षक आहे कवितेचं, प्रेमा तुझा रंग कसा. याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रेमाच्या छटा आपण पाहणार आहोत आणि कसं ते हळूहळू त्या फेसेसमधनं डेव्हलप होत जातं, आपली त्याच्याबद्दलची अंडरस्टँडिंग कशी वाढत जाते, कशी बदलत जाते कालपरत्वे, त्या त्याला शब्दबद्ध करण्याचा प्रयत्न म्हणजे ही कविता सादर करतो. प्रेमा तुझा रंग कसा, प्रेमा तुझा रंग कसा, उत्कटता जशी की दाह तसा, प्रवास सुद्धा तुझा अरे प्रत्येका करवी वेगळा, प्रवास सुद्धा तुझा अरे प्रत्येका करवी वेगळा, अनुभूती कुणा क्षणाक्षणाला तर वर्षांहूनही कुणी प्रतीक्षेत हा. प्रेमा तुझा रंग कसा, उत्कटता जशी की दाह तसा, प्रवास सुद्धा तुझा अरे प्रत्येका करवी वेगळा, अनुभूती कुणा क्षणाक्षणाला तर वर्षांहूनही कुणी प्रतीक्षेत हा. पद्धत सुद्धा व्यक्त होण्याची करून ठेवली आहे अशी असमान. प्रत्येक जण वेगळा व्यक्त होतो, आपल्या परीने व्यक्त होतो, असं काही साचेबद्ध नाही आहे त्यात, व्यक्ती परत्वे हे बदलत जातं. पद्धत सुद्धा व्यक्त होण्याची करून ठेवली आहेस अशी असमान, कळत नाही कोण खरे आणि कोण देते पोकळ खुणा, कोण देते पोकळ खुणा. वाटणी तुझी विभाजनातया इतकी जी अशी दोलायमान, वाटणी तुझी विभाजनातया इतकी जी अशी दोलायमान, उभा सोबती असता देखील भागत नाही तीव्र तहान, उभा सोबती असता देखील भागत नाही तीव्र तहान. हरविलेले चुकलेले सोडून आलेले नाहीत येथे कमी, हरविलेले चुकलेले सोडून आलेलेही नाहीत येथे कमी, दोष त्यांचा इतकाच मागितली जी त्यांनी पक्की हमी. हल्ली हमी द्यायला लोक घाबरतात, म्हणजे कमिटमेंट्सची भीती वाटते लोकांना, त्याला अनुसरून ही ओळ होती. हरविलेले चुकलेले सोडून आलेलेही नाहीत येथे कमी, दोष त्यांचा इतकाच मागितली जी त्यांनी पक्की हमी.
मर्यादाही कालबाह्य करतोस किरे सहज अगदी. मर्यादाही कालबाह्य करतोस किरे सहज अगदी, विश्वास ठेवावा तरी कसा, व्यवहार इथे जे सारे नगदी. शोधून तुला थकलो आता, आता बस ती मुमेंट येते. शोधून तुला थकलो आता, तयार नाही हृदय पुन्हा. शोधून तुला थकलो आता, तयार नाही हृदय पुन्हा, अस्तित्वच तुझे मान्य नाही, कोरल्यास किरे खुणा जुन्या, कोरल्यास किरे खुणा जुन्या. धन्यवाद.